नमस्कार मित्रांनो, मी Shrikant, तुम्ही पाहतात Shrikant T O S YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहात की जी काही महाराष्ट्र शासनाद्वारे द्वारे महाडीबीटी पोर्टलवरून बॅटरी स्प्रेअर पंपासाठी जो अर्ज करण्याची तारीख संपली होती, ती पुन्हा एकदा शासनाने त्याची जी काही मुद्दत आहे ती मुद्दत संपली होती, ती मुद्दत आता पुनश्च एकदा वाढवण्यात आली आहे. त्या अगोदर एकदा वाढवली गेली होती, परंतु त्यातही काही शेतकरी सुटले गेले आहेत. साईट सुरळीत चालत नव्हती, त्यामुळे पुन्हा एकदा शासनामार्फत साईट ही व्यवस्थितरित्या सुरू करून देण्यात आली आहे. तर या योजनेची जी तारीख आहे ती सव्वीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. जो काही battery battery operated sprayer pump होता त्यासाठी ही मुदत वाढ देण्यात आली आहे. तर त्याचे जे काही ऑनलाईन अर्ज आहेत ते आपण आता भरणे चालू आहेत, तर आपण आपले अर्ज भरून घ्यावेत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे, त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ या चॅनलवरती येत राहतील. धन्यवाद मित्रांनो.